कचरा समस्येने लातूरकरांचे हाल, शहरात कचऱ्याचे ढिगारेच ढिगारे. भाजपाने मनपावर निषेध मोर्चा काढून मनपाला दिला चार दिवसांचा अल्टिमेट. लातूर शहरातील कचऱ्याची समस्या गंभीर असून मनपा प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याचा आरोप करत मनपाला त्याची जाणीव करून देण्यासाठी लातूर शहर भाजपच्या वतीने लातूर शहर महानगरपालिकेवर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी आयुक्तांना कचरा भेट देऊन शहर स्वच्छतेसाठी चार दिवसांचा अल्टिमेट देण्यात आला. दरम्यान लातूर शहर विधानसभेचे आमदार अमित देशमुख यांनी लातूरकरांना वाऱ्यावर सोडले असल्याची टीका अजित पाटील कव्हेकर यांनी केली आहे.
ह्या शहरातला युवा कार्यकर्ता म्हणून खंत वाटते की तुम्ही जसं म्हणालात की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये दोन हजार अठरामध्ये आपल्या लातूरला देशातून तिसरा पुरस्कार मिळाला आणि आज गेल्या तीन वर्षापासून आपण पाहतोय की एक कचरा संदर्भात बिकट परिस्थिती लातूर शहरामध्ये आहे आणि त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीनं अनेक आंदोलनं लातूर शहरामध्ये केलेली आहेत. त्याच्यामध्ये मी स्वतः आमच्या सहकाऱ्यांसोबत, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत गांधी चौकामध्ये अन्नत्याग आंदोलन तीन दिवसाचं केलं आणि त्या ठिकाणी स्वतः आयुक्त आले होते आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं की असलेलं टेंडर जे होतं ते आपण रद्द करू आणि नवीन टेंडर प्रक्रिया आपण चालू करून लातूरकरांना त्या ठिकाणी न्याय देऊ. परंतु त्याच्यानंतर सुद्धा आज त्यांनी टेंडर जरी थांबवलं आणि नवीन टेंडर प्रक्रिया जरी चालू केली पण त्याच्यामध्ये अनेक टेक्निकल अडचणी आल्यामुळं ती अजून प्रलंबित आहे. त्याला लवकरात लवकर चालू करून कोणाला तरी नवीन माणसाला ती काम देऊन लातूर शहराच्या स्वच्छतेसंदर्भात काम केलं पाहिजे. हे बोलत असताना मला असं वाटतं की या लातूर शहरामध्ये लातूर शहरांनी एक प्रतिनिधी जो दिला आहे आमदार म्हणून अमितजी देशमुख यांचं अजिबात इथं लक्ष नाही आहे. आपण सतत म्हणतो की आम्ही एक युवा म्हणून आम्हाला वाटतं की आपलं काय विजन आहे, आपण लोकांना काय समोर विजन दाखवतोय. लातूर शहराचा कचरा आपण लातूरच्या लहान मुलांना सुद्धा सुरक्षित ठेवू शकत नाहीत. आज प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डेंग्यू पेशंट सापडत आहेत, मलेरियाचे पेशंट सापडत आहेत, चिकनगुनियाचे पेशंट सापडत आहेत. किमान फवारणी तरी आपण चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे, ॲबेटिंग आपण नीट केली पाहिजे. कुठलीच यंत्रणा या ठिकाणी शहरामध्ये आपल्याला होताना दिसत नाही आणि म्हणून ढिसाळ कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळतो. पन्नास हजार विद्यार्थी लातूर शहरात येत होते येत होते आज ती संख्या कमी झालेली आहे आणि फक्त स्वच्छतेसंदर्भात कमी झालेली नाहीये, त्याला इतर कारणं आहेत. जिथून बाराशे डॉक्टर दरवर्षी तयार होतात ते शहर हे दाखवतंय, ह्याचा तुम्हाला त्रास होत नाही? मला एक युवा कार्यकर्ता म्हणून वाटतं की लातूर शहराला एक डिरेक्शन आपल्याला चांगलं जर द्यायचं असेल तर स्वच्छता ही प्राथमिक गरज आहे.
शांघाई लांब राहिलं, पहिलं स्वच्छ झालं पाहिजे, एवढी साधी सोपी मागणी आपण करतोय. आमदार साहेब मुंबईला आहेत, विजयाच्या त्या अहंकारामध्ये ते सध्या मुंबईला बसलेत, ते नवीन नाही आहे. पाच वर्षामध्ये एकदाही आमदारांनी ह्या महापालिकेची पायरी चढलेली नाही. कमीपणा वाटतो का हो? आमदाराला महापालिकेच्या पायऱ्या चढून आयुक्तांसोबत बसून आपल्या शहराच्या व्यवस्थेसंदर्भात चर्चा करायला कमीपणा वाटतो का? एकदा सुद्धा आले नाहीत आणि म्हणून त्यांच्याकडून तर काही आशा आपण ठेवू शकत नाही. अशी एक विचित्र परिस्थिती आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळते.